मनोज जरांगे गणेशोत्सवात विघ्न आणत आहेत असं म्हणत प्रसाद लाड यांनी जरांगेंना टोला लगावला तर मनोज झरांगेंनी केलेल्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं वक्तव्य ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवड यांनी केलंय जयकुमार गोरे यांनीही झरांगेंवर प्रतिक्रिया दिली आहे ज्या पद्धतीमध्ये सन्माननीयम हायकोर्टाने आज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मोर्चाला बंदी घातली आणि हा मोर्चा खारघर यावा अशा प्रकारची परवानगी दिली माननीय उच्च न्यायालयाचं मी मनापासून स्वागत करतो कारण जरांगे पाटील हे मराठा असून देखील जो सण मराठ्यांनी साजरा करायला सुरुवात केली त्या गणेशोत्सवात विघ्न घालण्याचं काम हे करत होते परंतु विघ्न त्याला त्यांना त्यांची जागा दाखवून दिली ते जो आरोप मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती करत आहे हा पूर्णतः चुकीचा आहे कारण ते अधिवेशन राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं पहिलं अधिवेशन नव्हतं दहावं अधिवेशन होत आतापर्यंत दहा अधिवेशन झालेले आहे आणि आमचं अधिवेशन एक खुलं अधिवेशन असते बंद खोलीमध्ये नसतो कटा नेहमी बंद खोलीमध्ये रचला जातो असा याच्यामध्ये रचला जात नाही आणि आपण लाईव्ह बघू शकता सर्व मीडियाने लाईव्ह दाखवलेला आहे आमचं अधिवेशन त्याच्यामुळे ते पूर्णतः चुकीचं आहेत कदाचित त्यांनाच त्यांच्या आंदोलनामध्ये असल्या प्रकारचं कृत्य करायचं असेल मराठा समाज बांधवांच्या साठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ दीड लाख दीड लाख उद्योजक आम्ही तयार केलेले आहेत सारथीच्या माध्यमातून अनेक मराठा समाजातल्या युवकांना उच्च शिक्षणासाठी आणि विदेशात शिक्षणासाठी पैसे दिले त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी एम पी एस सी युपीएससीच्या परीक्षा पास झाले अनेक विद्यार्थ्यांना त्याची मदत झालेली आहे मराठा समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी हॉस्टेलची आवश्यकता आहे त्या हॉस्टेलची कामं चालू झालेली आहेत माझं एवढंच फक्त त्याच्या ओबीसी म्हणणं आहे की या ट्रॅपमध्ये अडकू नका मागच्या वेळेस सुद्धा हाच ट्रॅप त्या ठिकाणी टाकण्यात आला आणि ओबीसीने स्वतःचं सर्व प्रतिनिधित्व विधानसभेतलं जे आहे ते कमी करून घेतलं अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा माझं ओबीसीनं असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःचं असणारं राजकारण करायला असणारा सुरुवात करा हे दोन्ही बाजूने तबला वाजवण्याचं जे चाललेलं आहे ओबीसीचं ते त्यांनी थांबवावं म्हणजे त्यांनी आपलं थांबवावं अशी फक्त विनंती आहे दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात उच्च न्यायालयाने हा निर्णय देत असताना सरकारने त्या संदर्भामध्ये कोणती भूमिका घेतली होती हे देखील तपासून बघणं अत्यंत महत्वाचं आहे आणि सरकार जे आहे हे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला आणि एखाद्या समाजाच्या मागणींच्या अनुषंगानं सत्याग्रहाच्या भूमिकेच्या विरोधात आहे हे पुन्हा एकदा एकवार सिद्ध झालेलं आहे